प्रिंट मीडियाप्रमाणे डिजिटल मिडियाला राजमान्यता देऊन पत्रकारांच्या कल्याणासाठी सर्वतोपरी सहकार्य करणार उपमुख्यमंत्री अजित पवार. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या कोल्हापूर येथील महाअधिवेशनात ग्वाही. प्रिंट मीडिया व डिजिटल मीडिया या एकाच नाण्याच्या दोन बाजू असून लोकशाही संरक्षणासाठी, समाज कल्याणासाठी पत्रकारांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून कार्यरत राहून समाजाला न्याय मिळवून द्यावा. डिजिटल मीडिया क्षेत्राला प्रिंट मीडियाप्रमाणे स्वतंत्र दर्जा देऊन पत्रकारांच्या कल्याणासाठी सर्वतोपरी सहकार्य करू, असे आश्वासन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केले. कोल्हापूर श्री सिद्धगिरी कणेरी मठ येथे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे दुसरे महाअधिवेशन संपन्न झाले. या अधिवेशनाला संपूर्ण महाराष्ट्रातून सुमारे 2000 डिजिटल मीडिया क्षेत्रातील संपादक पत्रकार प्रतिनिधी उपस्थित होते. या अधिवेशनासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची उपस्थिती होती. प्रारंभी अधिवेशनाचे उद्घाटन करवीर नगरीचे शाहू महाराज छत्रपती, राज्याचे उच्च व तंत्रज्ञान शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, आयुष्मान भारतचे महाराष्ट्र राज्य प्रमुख डॉ. ओमप्रकाश शेटे, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राज्य अध्यक्ष राजा माने, राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले, राज्य संघटक तेजस राऊत, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष सुहास पाटील, उपाध्यक्ष भाऊसाहेब फासके, कोल्हापूर शहराध्यक्ष प्रशांत चुयेकर, जिल्हा सचिव धीरज रुकडे यांच्या प्रमुख उपस्थितीत व राज्यभरातून आलेल्या संघटनेच्या 2000 संपादक प्रकारांच्या उपस्थितीत अधिवेशन संपन्न झाले. यावेळी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी प्रिंट मीडिया व डिजिटल मीडिया माध्यमातून योगदानाबद्दल राजा मानेसाहेब यांचे विशेष कौतुक केले. आयुष्यात आलेल्या संकटांना संधी मानून आपल्याबरोबरच ग्रामीण क्षेत्रात काम करणाऱ्या आपल्या पत्रकार बांधवाला न्याय देण्यासाठी संघटना निर्माण केली आहे. राजा माने यांच्या डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे काम कौतुकास्पद असून डिजिटल क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व पत्रकार बांधवांची एक सार्वजनिक विश्वस्त संस्था म्हणून निर्मिती करावी, यामध्ये आम्हाला सहभागी करून ट्रस्ट विश्वस्त यांच्या माध्यमातून पत्रकारांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवून पत्रकारांच्या कल्याणासाठी आपण सर्वतोपरी सहकार्य करू. यामध्ये पत्रकार कुटुंब कल्याण, आरोग्य, शिक्षण, पत्रकारांसाठी वेगळी आर्थिक तरतूद करण्यासाठी कल्याणकारी महामंडळाची स्थापना करण्याचा प्रस्ताव शासनाकडून मंजूर करून न्याय मिळवून देणार असल्याचे चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितले. या कार्यक्रमास खासदार धनंजय महाडिक म्हणाले, डिजिटल मीडिया पत्रकार संघटना देशातील एकमेव डिजिटल संघटना असून याचे राष्ट्रीय स्तरावर संपूर्ण भारतभर याचा आपण विस्तार करावा. डिजिटल मीडिया पत्रकार संपादक संघटनेचे 5000 सदस्यांनी एकमेकाला सहकार्य करून सबस्क्राईबवर एकमेकांना फॉलो करत बघणाऱ्यांची संख्या वाढवली तर खऱ्या अर्थाने गुगलच्या माध्यमातून आपणास आर्थिक उन्नतीचा नवा मार्ग मिळेल व खऱ्या अर्थाने पत्रकार व संघटना बांधणीचाही उद्देश सफल होईल. डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे कौतुकास्पद असून राजा माने साहेब यांच्या कार्यास आपला सदैव पाठिंबा असून डिजिटल मीडिया पत्रकार संपादक संघटनेच्या कार्याला आपण सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचे त्यांनी सांगितले. खासदार धैर्यशील माने यांनी डिजिटल मीडिया क्षेत्रातील पत्रकारांना मार्गदर्शन करीत भविष्याचा वेध घेऊन सकारात्मक पत्रकारिता करावी अशी अपेक्षा व्यक्त केली. समाजात विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्यांचा महाराष्ट्र महागौरव डिजिटल स्टार महागौरव पुरस्कार यावेळी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीने महाराष्ट्र महागौरव पुरस्कार सौ वर्षाताई लांजेवार चंद्रपूर, प्राध्यापक शिवराज मोटेगावकर लातूर, तुकाराम कुंदकुरे छत्रपती संभाजीनगर, विकास थोरात सातारा, सौ विद्याताई पोळ कोल्हापूर, डॉक्टर प्रियाताई शिंदे व डॉक्टर अरुणाताई बर्गे सातारा, निखिल वाघ पुणे, भारती चव्हाण सांगली, प्रवीण माळी सांगली, शशिकांत धोत्रे सोलापूर, डॉक्टर राहुल कदम पुणे, प्रकाश अवताडे सांगली, नलिनी गायकवाड पुणे यांना सन्मानित करण्यात आले. यासह डिजिटल स्टार महागौरव पुरस्कार कृष्णराज महाडिक कोल्हापूर, संजय कांबळे पुणे व नागनाथ सुतार पंढरपूर यांना सन्मानित करण्यात आले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.